आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रांनो, आज मी येथे अशा एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्यांचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे. सर्वसामान्य जनतेला दिला जगण्याचा आधार, स्थापन रयत संस्था, केला बहुजनांचा उद्धार, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, थोर समाज सुधारक, शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविणारे थोर शिक्षण प्रसारक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी साली कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील असे होते. त्यांच्या आईचे नाव गंगाबाई होते. गंगाबाई ह्या खूप कडक शिस्तीच्या होत्या. त्यांना इतर जातीचीच नव्हे तर ब्राह्मणांचीही शिवाशिव चालत नसे. अशा कर्मठ घराण्यात त्यांचा जन्म झाला. भाऊराव जन्माने जैन असले तरी ते सर्वसामान्यात एवढे मिसळून जायचे की त्यांना सर्व बहुजन समाज आपलासा वाटायचा. एकदा अस्पृश्य समाजातील लोकांना पाणी दिले नाही म्हणून एका विहिरीचा रहाटच मोडून टाकला होता. त्यांना या त्यांना या अन्यायाची प्रचंड चीड होती. अस्पृश्यतेबद्दल त्यांच्या मनात खूप राग होता. ते लहानपणापासूनच बंडखोर होते. आपले प्राथमिक शिक्षण संपल्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते कोल्हापूरच्या राजाराम हायस्कूलमध्ये दाखल झाले. याच दरम्यान राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर पडला. त्यांनी स्वाभिमान, स्वावलंबन, पराक्रम, पुरुषार्थ व मानवतेची पूजा ही पंचसूत्री मूल्ये समाजात पेरली. तसेच त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेऊन अनेक स्वतंत्र सैनिक तयार केले. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचे ते क्रियाशील कार्यकर्ते होते. एकदा मोठी देणगी देतो, पण या कॉलेजला दिलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव बदलून आपल्या वडिलांचे नाव द्या असे एका धनिकाने म्हणताच, एक वेळ मी माझ्या जन्मदात्या बापाचे नाव बदलेल, पण पैशाच्या लोभाने महाविद्यालयाला दिलेले छत्रपतीचे नाव बदलणार नाही असे ठणकावून सांगणारे कर्मवीर भाऊराव हे खूप स्पष्ट वक्ते होते. भाऊरावांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हेच जाणले होते. सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. तसेच गरीब व मागास मुलांना शिक्षण घेता यावे म्हणून कमवा व शिका ही योजना सुरू केली. तसेच त्यांनी अनेक विद्यालये, आश्रमशाळा व वसतिगृहे स्थापन केली. हे करत असताना त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागले. एकदा तर सातारचे वसतिगृह चालवण्यासाठी त्यांनी.
आपल्या पत्नीचे मंगळसूत्र गहाण ठेवले होते. त्यांच्या या कार्याला त्यांच्या पत्नीचा खूप मोठा पाठिंबा होता. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत वसतिगृहे व शिक्षण संस्था चालवण्याचा यशस्वी प्रयोग त्यांनी केला. कोणत्याही परिस्थितीत सर्वसामान्य जनतेपर्यंत शिक्षण पोहोचलेच पाहिजे हे एकच ध्येय जणू त्यांच्या डोळ्यासमोर असे. भाऊरावांना सगळेजण प्रेमाने अण्णा म्हणत असे. अण्णा खरोखरच खूप महान होते. त्यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. तोडून जातीपातीचे बंधने बहुजनांना शिक्षण दिले. तोडून जातीपातीचे बंधने बहुजनांना शिक्षण दिले. गोरगरिबांच्या गोरगरिबांच्या जीवनाचे अण्णा तुम्हीच सोने केले. गोरगरिबांच्या जीवनाचे अण्णा तुम्हीच सोने केले. त्यांचा सन्मान करण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने त्यांना कर्मवीर ही पदवी दिली, तर भारत सरकारने पद्मभूषण हा पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला. तसेच पुणे विद्यापीठाने त्यांना डी लिट ही पदवी देऊन त्यांचा सन्मान केला. गरीब गरिबाच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचविणाऱ्या अशा महान व्यक्तींचे निधन नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ साली झाले. बहुजनांच्या शिक्षणाचा वटवृक्ष बनून गोरगरिबांवर धरली तुम्ही सावली. बहुजनांच्या शिक्षणाचा वटवृक्ष बनून गोरगरिबांवर धरली तुम्ही सावली. धन्य धन्य ते कर्मवीर बनले रयतेचे माऊली. धन्य धन्य ते कर्मवीर बनले रयतेचे माऊली. बहुजन समाजाचा शैक्षणिक उद्धारासाठी आपले आयुष्य वेचणारे ज्येष्ठ शिक्षण प्रसारक पद्मभूषण शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांना वंदन करून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.